नमस्कार. काल जिल्हा व सत्र न्यायाधीश आदरणीय श्री साळुंके साहेबांच्या न्यायालयामध्ये महाबळेश्वर येथे नियुक्ती करण्याकामी लाचेची मागणी करून सदर आरोपीला सक्त मजुरीची शिक्षा झाली आहे. याबद्दलचा काल निकाल दिला. त्याबाबत मी आपणास प्रेस नोट देत आहे. सदरच्या या गुन्ह्यामध्येचा जो तक्रारदार आहे, त्याने आपलं MBBSचं शिक्षण पूर्ण केलं होतं. त्यानंतर जी करावी लागणारी जी इंटर्नशिप आहे, ती देखील त्यांनी पूर्ण केली होती. त्याच्यानंतर त्यांना नेमणूक मिळावी याकरता संचालक आरोग्य सेवा मुंबई यांच्याकडे अर्ज केला होता की त्यांना कोल्हापूर येथील विभागीय कार्यालय वैद्यकीय अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी त्यांना नेमणूक मिळावी. त्यानुसार उपसंचालक परिमंडळ कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी त्यांनी अर्ज केला होता. जेव्हा त्यांना सदरचा अर्ज प्राप्त झाला, तेव्हा उपसंचालक कार्यालयात कार्यरत असणारे आरोपी वरिष्ठ लिपिक श्री हावळ यांनी जर आपल्याला या विभागीय कार्यालयात अंतर्गत येणाऱ्या महाबळेश्वर येथे जर नेमणूक आपल्याला जर हवे असल्यास आपल्याला 15,000 रुपये द्यावे लागेल, अशा पद्धतीची अट तक्रारदारांच्या समक्ष ठेवली. तक्रारदार यांनी सदरची लाचेची मागणी असल्याची त्यांना समजताच त्यांनी ते तत्कालीन अधिकारी यांना सदरची तक्रार त्यांच्याकडे दिली आणि त्यावेळी सापळा कारवाई करण्यात आली, पडताळणी करण्यात आली. त्यामध्ये हे निश्चित झालं की त्यांनी लाचेची मागणी केलेली आहे. त्यावेळेचे तपासी अधिकारी श्री शिवाजी बाळू कोळी यांनी अतिशय उत्कृष्टरित्या तपास करून सदर गुन्ह्याची चार्जशीट माननीय कोर्टात सादर केली. सदरचा गुन्हा सन 2012चा आहे. दरम्यानच्या काळात सदर गुन्ह्याची सुनावणी होऊन सदरहू आरोपीला 5 वर्षाची सक्त मजुरी, त्याचबरोबर द्रव्यदंड अशी शिक्षा लागली. सदर शिक्षा लागावी याकरता कार्यरत असणारे सदर गुन्ह्यातील तक्रारदार, पंच, साक्षीदार तसेच सरकारी वकील श्री AM Pirzade साहेब यांनी सुद्धा मोलाची भूमिका पार पडली. आम्ही कोल्हापूर युनिटचे प्रभारी या नात्यानं पैरवी अधिकारी म्हणून आदरणीय आमचे वरिष्ठ श्री अमोल तांबे साहेब, त्याचबरोबर Additional SP Janve madam, Additional SP Chaudhari साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी जाऊन सदर गुन्ह्यातील पंच, साक्षीदार यांना मार्गदर्शन करून सदर गुन्ह्यामध्ये आम्ही दोष सिद्धी प्राप्त करण्यामध्ये यशस्वी ठरलो आहोत.